तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का? एक छोटा मुलगा तुमच्या घरातला शाळा सुटल्यानंतर घरी आला, दरवाजा उघडला, दप्तर इकडे तिकडे फेकलं, बूट फेकले, सॉक्स फेकले आणि विचारलं, आई कुठे आहे किंवा आजी कुठे आहे? असं होतं का? आणि तोच प्रसंग तुमच्या बाबतीत, तुम्ही छान कामावरनं घरी आलेले आहात, तुम्ही तुमची बॅग ठेवली, अर्थात तुम्ही फेकत नाहीत, सगळे मोठे आहात, पण तुम्ही सामान एका बाजूला ठेवलंय आणि तुम्ही घरामध्ये तेवढ्या अधीरतेने किंवा उत्सुकतेने विचारत नाही की आई कुठे आहे, बाबा कुठे आहे, ताई कुठे आहे, असं विचारत नाही. आपण मोठे झालो आणि आपण एक साधारणतः काय करतो, घरात एक अंदाज घेतो आणि मग आपण विचारतो की काय आहे. लहान मुलं तितकी निरागस असतात, तसं आपल्याला अजून जमत नाहीये. का? तर आपण मोठे झालोत आणि आपल्याकडे खूप सगळ्या जबाबदाऱ्या आहेत. याच्या बाबतीत जर पुढे सांगायचं झालं तर एक कौटुंबिक रक्षण जे म्हणतो की माझं घर माझी एक सेफ प्लेस आहे, ही जी भावना त्या लहान मुलात आहे ती आपल्याही मध्ये आहे, पण आपण ती भावना व्यक्त करायला घाबरतो.